मिसळ तर मिळतेच मिळते चांगली, त्यासोबत नॉनव्हेज मिसळचा नक्की एकदा आस्वाद घ्या. हे बघा, हे आलेत आपले शशी सर.
नॉनव्हेजच्या रस्सासारखीच लागते.
लागते.
श्रावण महिन्यात पण तुम्ही येऊन खाऊ शकता.
ते पण एकदम भन्नाट आहे, भन्नाट छान, म्हणजे एकदमच बेस्ट आहे. येणार आहे आपली काजू मिसळ आहे, पांढरा रस्सा. आता फुरकन पिऊन टाकतो.
एकाच वाटीमध्ये काय आहे सर? इंडियन कल्चरमध्ये कुठे असतात काजू?
तुम्हाला फरक असा नाही जाणवणार.
Nonveg misal.
Nonveg misal special nonveg. Hi, नमस्कार, मी अशोक, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज शुक्रवार आहे आणि आज शुक्रवार आहे म्हणजे आज आपला स्पेशल नॉनव्हेज डे आहे. पण आज आमची जरा इच्छा ना मिसळ खाण्याची झाली सगळ्यांची, पण वार शुक्रवार आहे आणि नॉनव्हेज पण खायचं आहे. तर आता म्हणजे आम्ही जरा कन्फ्यूज झालो काय करायचं. तर आम्हाला असं एक हॉटेल भेटलं आहे ना, म्हणजे तुम्ही पण एकदम आश्चर्यचकित व्हाल, कारण आमच्याकडे सगळे आश्चर्यचकित झाले जेव्हा जेव्हा मी सांगितलं ना की आज आपल्याला नॉनव्हेज मिसळ खायची आहे, तर असं नॉनव्हेज मिसळ मिळणारं हॉटेल आम्हाला भेटला. येस, तुम्ही बरोबर ऐकताय, या हॉटेलमध्ये मिळते ती नॉनव्हेज मिसळ आणि आपल्या ठाण्यामध्येच आहे, कुठे लांब वगैरे नाही आहे, ठाण्यामध्येच आहे. म्हणजे आमच्या घरापासून एक 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे. ते कुठलं हॉटेल आहे काय ते तुम्हाला मी सगळं सांगेनच आहे व्हिडिओमध्ये. आणि साची आली आहे. हां, आणि हे बघा, ही मिसळ खायला ना साची पण आली आहे स्पेशल. हाय कर साची. हां, तर मी नॉनव्हेज प्रेमी आहे आणि त्यासोबतच मला मिसळ पण खूप आवडते आणि ह्या दोघांचा जर कॉम्बो मिळाला तर किती मजा येईल ना. आम्ही सगळेच आलो आहे, म्हणजे साचीची फॅमिली पण आहे, कसाळे फॅमिली पण आहे आणि आम्ही पण आहोत. तर आम्ही सगळे पहिल्यांदाच ट्राय करणार आहोत. आणि ह्या सर्वांना जेव्हा मी सांगितलं ना की नॉनव्हेज मिसळ खायला जायचं आहे, सर्व आश्चर्यानेच होते की अरे नॉनव्हेज मिसळ, अशी पण मिसळ असते का? पण हो, तशी मिसळ असते ती जी आपण आता बघणार आहोत. हे जे हॉटेल आहे ते आहे आणि हे हॉटेल आहे शेडगे बंधू व्हेज नॉनव्हेज मिसळचं हॉटेल, शेडगे बंधूंचं हॉटेल. अरे बघा, यांच्याकडे हे सर्व मिळतं, अंडा थाळी, कोंबडी वडे, व्हेज थाळी, बिर्याणी, त्यासोबत सातारचा म्हणजे सातारी खरडा मटण हे पण इथे मिळतं छानपैकी. आणि हेच आहे ते शेडगे बंधूंची मिसळ आणि तीच ट्राय करायला आता आपण आलो. आणि यांच्याकडे आता स्पेशल मेनू पण आहे, सुरमई थाळी, पापलेट थाळी, कोळंबी थाळी, बांगडा, बोंबील, बांदेली, म्हणजे यांच्याकडे मच्छी थाळी पण मिळतात. तरी बघा, सगळे आपले मेंबर बसलेत मिसळ खाण्यासाठी, स्पेशल सगळे आलेत
Nonveg misal.
Nonveg misal, special nonveg misal खायला. आणि हे बघा, इथे व्हेज नॉनव्हेज मिसळ आणि फ्रँचायझीसाठी याचा कॉन्टॅक्ट पण आहे यांचा. तर हा कॉन्टॅक्ट नंबर आहे यांचा, विकास शेडगे आणि प्रफुल्ल शेडगे. आणि बघा, यांच्याकडे कोणकोणत्या प्रकारच्या मिसळ मिळतात, तर एक मटकी मिसळ, वाल मिसळ, मटन मिसळ, चिकन मिसळ आणि काजू मिसळ, पनीर मिसळ, आळणी मिसळ आणि सोलकढी पण यांच्याकडे. आता आळणी मिसळ म्हणजे काय ते पण जरा बघावं लागेल. आणि अंडा मिसळ, म्हणजे ह्या सगळ्या व्हरायटी तुम्हाला दाखवल्यात कोणत्या कोणत्या प्रकारच्या मिसळ यांच्याकडे मिळतात त्या, म्हणजे व्हेज नॉनव्हेज दोघांसाठी मिसळ आहे तिथे. आणि हे यांचं मेनू कार्ड आहे. हॅलो, मेनू कार्ड बघा, ही सांगते हॅलो.
आणि तुम्हाला हे बघा व्हेज मिसळ, नॉनव्हेज मिसळचे रेट्स पण आहेत. 70, 80, 90. आपली चिकन मिसळ काहीतरी 90 रुपये आहे आणि मटन मिसळ 100 रुपये.
तुला मी थांब, तिथे ठेवते पण डिश
बाकी तुम्ही रेट्स बघू शकता.
चिकन आहे, हे मटन आहे.
आणि व्हेज डिशेस पण आहेत आणि थाली सिस्टम पण आहे. व्हेज थाली आहे, नॉनव्हेज थाली पण आहे. तर मटन थाळी 300 रुपये आणि चिकन थाळी स्पेशल 230 रुपये आणि 200 रुपये चिकन थाळी.
जरा टिश्यू पेपर द्या ना.
तर आपली मिसळ आली आहे. तुम्ही मेनू कार्ड बघा नंतर आरामात. ही बघा, आता ही आपल्याकडे आली आहे ती मटन थाळी, सॉरी मटन मिसळ, स्पेशल मटन मिसळ.
आयुष, घे चल.
आणि ही आहे चिकन मिसळ. तर तुम्हाला फरक असा नाही जाणवणार, हा खाल्ल्यावरच कळेल.
खाल्ल्यावरच कळेल.
आणि मिसळमध्ये काय काय आलं तर तुम्ही बघता, इकडे आहे मटन मिसळमध्ये मला वाटतं मटनचा रस्सा आहे, वर फरसाण पण आहे आणि आतमध्ये मटनचा किमा असतो.
वेगळी टेस्ट. तुला चिकन हवे? आयुष, हे काय तुमच्याकडे?
आणि हे आहे जे आपण म्हणतो ना सॅम्पल एक्स्ट्रा रस्सा, तो आहे.
नाही, टेस्ट घे तू.
हा मटनचा रस्सा आहे, सोबत आहे सोलकढी, कांदा लिंबू आणि पाव.
तू खाऊन बघ ना थोडीशी.
तर अशी आपली ही मटन थाळी आणि त्यासोबतच सेम आहे ती चिकन थाळी.
अगं, ह्याच्यात चिकन आहे.
त्यात फक्त आपला हा चिकनचा रस्सा आणि इथे चिकन किमा आणि फरसाण वगैरे सगळं, बाकी सोलकढी पाव वगैरे सर्व सेमच आहे.
लॉक केलं त्याला सांग. आयुष्याने लॉक केलं.
आणि हे बघा इकडे आमच्याकडे खायला सुरुवात पण झालेली आहे सगळ्यांची. काय मागवलंय? चिकन मटन. इकडे पण एक एक चिकन मटनच आहे, कारण आसमीला जास्त आवडते ते चिकन आणि इकडे आहे मटन. आणि इकडे सचिन पण आहे, त्याने पण मटनच मागवले आहे. सगळ्यांनी मटन चिकनचीच थाळी मागवली मिसळ आणि सर्व ट्राय करतायत. ट्राय करून झाली का? खाल्ली का? कशी लागली? आणि यांनी टेस्ट केले ठसा आणि कशी लागली हो मिसळ? तुमची कोणती आहे, चिकन आहे की मटन आहे?
हे मटन आहे, तिकडे चिकन आहे.
हां चला, मटनचा तर रिव्ह्यू दिला यांनी, चांगली लागली. बाकी चिकनचा कसं आहे आसमी? मस्त आहे. ओके बघा इकडे चालू आहे चिकन मिसळ आणि इकडे सचिनने पण मटन ट्राय केली आहे, चांगली लागली मटन. आयुष कशी लागली? हां चांगली आहे. तू ट्राय कुठली केली, मटन की चिकन? कशी लागली मटन? छान लागली. आणि तिकडे साची, तू काय नाही खाते का? तुला काजूवाली मिसळ मागू का? ना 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 ना, ती काय खात नाही, ती जेवून आली आहे. तर चला आता जरा मिसळवर ताव मारूया मस्तपैकी. आणि तुम्ही बघताय आपण तर मिसळचा आनंद घेतोय. त्यांनी इकडे मेन्शन पण केलंय 0% ॲसिडिटी, म्हणजे ह्या तुम्हाला चिकन आणि मटनच्या मिसळ खाऊन तुम्हाला कुठली ॲसिडिटी नाही होणार.
त्यांच्या म्हणण्याप्रमाणे,
हा
त्यांच्या म्हणण्यावर.
त्यांच्या म्हणण्याप्रमाणे.
हा, म्हणजे त्यांनी असं लिहून दिलेलं आहे आपल्याला की त्यांच्या मनाप्रमाणे आपल्याला कुठली ॲसिडिटी होणार नाही. हे बघा चिकन मिसळ, मटन मिसळ, वाल मिसळ, 0% ॲसिडिटी. हा बघा, हा आहे, हा पांढरा रस्सा आहे का? हा बघा, हा पांढरा रस्सा आहे.
नाही, हा ऍक्च्युली हा पांढरा रस्सा कशावर येतो?
हे बेटा, एक वाटीवर दे.
आपल्या थाली बरोबर, थाली बरोबर.
कोल्हापुरी चिकन थाली आहे ना, त्यासोबत.
खाली बरोबर येतो, पण त्याने आपल्याला ह्याच्या बरोबर
आणि त्याने आपल्याला जरा टेस्टसाठी आपल्याला दिलं ह्या मिसळ बरोबर पिण्यासाठी.
हे दोन तीन कस्टमर असे आहे की ते स्पेशली सांगतो, बाबा आम्हाला पांढरा रस्सा द्या, मिसळ बरोबर द्या.
ओके, मिसळ बरोबरच. मग तसं मिळतो का असं रिक्वेस्ट केली तर? काय एक्स्ट्रा चार्जेस लागतील ते नाही का?
एकाच वाटीमध्ये काय आहे सर?
Okay okay okay,
Indian कल्चरमध्ये कुठे एक्स्ट्रा चार्जेस आहे? हे जीएसटी कल्चरमध्ये एक्स्ट्रा चार्जेस आहे.
बरोबर बरोबर.
हे बरोबर.
<laughs> चला आता हा मस्तपैकी पांढरा रस्सा, का तांबडा रस्सा तुम्ही बघितलाच मिसळ,
हे बेटा, हे राजा,
चांगला आहे.
आता
तर अक्षयने ट्राय केला,
सगळ्यांना आज तर कम केलं.
कसा लागतोय पांढरा रस्सा?
रस्ता मस्तच आहे.
मस्तच आहे ना? चला आता हा रस्सा फुरकन पिऊन टाकूया, फुरकन.
हे जे आमचे आहे ना प्रफुल भाऊ जे बनवा.
मला आवडली नॉनव्हेज.
बाय पांढरा रस्सा थोडा पिवळा दिसत असेल पण आहे पांढरा रस्सा.
हलका सारखा श्रावण सुरू होईल ना.
आता फुरकन पिऊन टाकतो.
बरं आहे. मला
दणदणीत आहे, मस्तपैकी आहे.
जरा घे ना थोडंसं.
हे बेटा,
आता मस्त असा
ओ राजकुमार, एक बाउल में गरम कर दे बेटा.
गरमागरम मस्त असा दणदणीत पांढरा रस्सा, त्याचा पण आनंद आपल्याला भेटलेला इथे मिसळ बरोबर.
हाँ, हिला के पांढरे
मस्त.
पण तुम्ही इथे आला मिसळ खायला, त्यांना स्पेशल रिक्वेस्ट मध्ये हा पांढरा रस्सा पण मागू शकता, काय प्रॉब्लेम नाही.
पत्राचा असतो.
ॲक्च्युली समटाईम कस्टमर ते दादा आम्हाला चपाती द्या, अमुक सांगते दादा आम्हाला तांदळाची भाकरी द्या याच्यासोबत, वेगळी वेगळी चॉईस आहे. सपोज नांदेड नागपूरच्या कस्टमर आता ते सांगते बाबा आम्हाला ज्वारची भाकरी याच्यासोबत, ते पण भेटू शकतो.
तुमच्या
अच्छा, मिसळ सोबत आता ते एक कस्टमर मी पाहिला
पांढरा रस्सा एकदम पायाच्या सूप सारखाच लागतो ना.
हां,
तर त्यांनी मिसळ सोबत चपाती मागितली होती, मटकी मिसळ आणि चपाती.
ते रेग्युलर कस्टमर आहे आमचे
तर तुम्हाला हा ते त्यांचे रेग्युलर कस्टमर आहे, तर तुम्हाला हा ऑप्शन पण इथे मिळेल.
आणि ते चार यांच्या बार आहे स्वतःच्या देसी बार, तर ते
ओके,
गळून टाक.
मिसळ इकडे येतं.
मिसळ खायला इकडे येतात. आणि मग भाकरी आणि याचा पण ऑप्शन आहे याच्यावर, म्हणजे पावाच्या बदली तुम्ही ते मागू शकता.
असे काही कोणाला पाहिजे की बाबा इंटरेस्ट याच्यासोबत आहे मला, तर ते घेऊ शकतात.
ओके ओके, ते ऑप्शन पण आहे. आणि आता हे बघा सोलकडी, सोलकडीचा आनंद. थोडी आंबट कमी आहे पण ठीक आहे.
सोलकढी आजची फ्रेश आहे तुमच्याकडे.
ॲसिडिटी 0% लिहिले, म्हणजे याने ॲसिडिटी होतच नाही का?
तुमच्यामुळे. हा नाही हो,
कशामुळे नाही होती?
दोन रिझन आहे.
सोलकढी आहे ना.
एक तर तुमची हँडमेड जे स्पायसेस आहे ते, second one is your solkadhi.
okay, त्याच्यामुळे तुमचं एकदम 0% Acidity.
Acidity nil.
Okay, solkadhi ॲसिडिटीला मारून टाक.
रेडीमेडचे जे मसाले आता ना मार्केटमध्ये, त्याच्यामध्ये आर्टिफिशियल जे लाईफ इन्क्रीजिंग जे केमिकल होतात ते आमच्या पोटामध्ये ते ॲसिडिटी वाढतात.
ओके, ते तुम्ही वापरत नाही त्यामुळे ॲसिडिटी होत नाही.
आम्ही जे काय मसाला यूज करतो ना तो स्पेशली होममध्ये घेऊन येतात आणि जे हँडमेड घरमध्ये घरगुती ते यूज करतो.
ओके. आणि आता आपण आलो ते शेडगे हॉटेलच्या किचनमध्ये. आणि बघा इथे मस्त तर्या बनत आहे. हे कुठली तरी बनत आहे?
हा, मटकी आहे.
ही मटकीची. बघा ही मटकीची उसळ बनते. आणि आता हे काय बनतंय? हा, आणि हा बघा पांढऱ्या रस्स्याची तयारी सुरू आहे इकडे किचनमध्ये. दोन इकडे बघा हे वेगवेगळ्या प्रकारचे रस्से आहेत. हा कुठला आहे दादा?
मटकी मिसळ आहे.
ही बघा ही मटकी मिसळ आहे आणि मस्त अशी लाल लाल तरी दिसते. हा हा.
हा,
आणि हे बघा इथे मटकी मिसळ आहे. नॉर्मल आपली थालीला, व्हेज थालीला डाळ येते ना, ते रेग्युलरवाली डाळ पण आहे, म्हणजे तुम्हाला व्हेज थाळी वगैरे पण मिळते.
रेग्युलर डाळ आहे. त्याच्यामध्ये मटन किमा आहे.
आणि हा आहे मटन किमा. हा आपल्या मटन मिसळमध्ये जातो का?
मटन मिसळ.
हा मटन मिसळमध्ये हा मटन किमा असतो.
मटन मिसळ.
आणि इकडे पांढरा रस्सा आहे.
ते आहे चिकन, चिकन रस्सा आहे.
आणि हा आहे आपला चिकन रस्सा, हा तांबडा रस्सा.
हे तांबडा रस्सा.
तर आपल्याला मिसळ बरोबर जे सॅम्पल मिळतं ना रस्सा, तो हा आहे ना.
नाही पण
चिकन मिसळला.
हा चिकन मिसळला हा रस्सा लागतो. हा बघा, हा हा चिकन मिसळचा रस्सा स्पेशल वेगळा तांबडा रस्सा.
तांबडा रस्सा.
आणि हा आहे आपला चिकनचा रस्सा, सॉरी चिकनचा किमा, जो आपला ह्याच्यात जातो चिकन मिसळमध्ये.
किमा. किमा.
बघा इकडे पांढऱ्या रस्स्याचं प्रिपरेशन चालू आहे. आता हा पण बनेल पांढरा रस्सा आहे. बघा मस्त असा पांढरा रस्सा बनतोय.
काळी मिरची झाली इकडे.
केलं तरी चालेल.
आणि इथे तुम्हाला मस्त दिसतंय ना, इथे त्याच्यात बनणार आहे आपली काजू मिसळ. हे काजू मिसळचं प्रिपरेशन होत आहे. आणि कसं आहे ना की काजू मिसळ तुम्हाला ऑर्डर दिल्यावरती अशी बनवून मिळते काजू मिसळचा हा रस्सा. आणि इकडे बनतंय बघा, हे बनतोय चिकन मिसळचा किमा.
चिकन खिमा आहे.
हा तुम्हाला रेडी असतो इकडे. जसं तुम्हाला दाखवले मी मटन मिसळचा आणि ते चिकन मिसळचे किमे दाखवले ना, तसे हे किमे रेडी असतात. पण जर तुम्हाला काजू मिसळ पाहिजे असेल थोडा वेळ वाट बघायला लागेल, कारण असं बनवून तुम्हाला रेडी करून देतात. काजू मिसळ म्हणा, पनीर मिसळ म्हणा, वाल मिसळ म्हणा. आणि इकडे बघा हे,
तिने पण बनवून, तिने पण बनवून भेटतो.
तिन्ही पण बनवून मिळतात ना. आणि जसं इकडे ही आपली मटकी मिसळचा रस्सा चालू आहे थोडा टोपात आहे बघा.
मटकी मिसळ आहे.
आणि इकडे बनतंय काजू, हे आपली काजूवाली मिसळ. बघा असा मस्तपैकी आपला काजू मिसळचा रस्सा रेडी झालाय. आणि बघा ह्याच्या इकडे फरसाणवरती आपली टाकली आहे काजू मिसळ. आता रेडी करताय ते डिश. तर चला आता आपल्याला काजू मिसळ खायची, आपण मस्तपैकी काजू मिसळचा पण आस्वाद घेऊया, व्हेज काजू मिसळ. आपण तुम्ही आता बघितली नॉनव्हेज मिसळ आपली चिकन मटनवाली, आणि ही आहे आपली व्हेज. आपण व्हेज स्पेशल मिसळ मागवली, आपल्याला तिची पण ट्राय करायची होती आणि स्पेशल काजू मिसळ मागवली आम्ही. तर याच्यात तुम्ही बघितलं असेल प्रिपरेशन काजू मिसळचं कसं होतं आहे ते. आणि त्याप्रमाणे हा रस्सा व्हेजवाला कुठला रस्सा आहे दादा? हा काजूचाच आहे का? ओके, हा काजू मिसळचा स्पेशल रस्सा आहे हा. आणि सोलकढी, कांदा, लिंबू तर ते आहे तेच आहे नेहमीप्रमाणे. तर चला आता हिला पण एक ट्राय करूया मस्तपैकी. तर आत्ता आम्ही काजू मिसळ ट्राय केली आणि हिचं पण एकदम भन्नाट आहे, भन्नाट छान, म्हणजे एकदमच बेस्ट आहे.
आणि टेस्ट एकदम मस्त. त्यामुळे तुम्ही काजू मिसळ वगैरे खायला तुम्हाला ते ऑर्डर द्यायला लागेल, एक 5 मिनटं थांबायला लागेल, कारण त्याचं ते प्रिपरेशन करून जातं, मी तुम्हाला दाखवलंच आहे.
हा दादा.
पण मिसळ सगळ्याच अतिउत्तम होत्या, चिकन मटन पण, आणि काजू तर एकदम व्हेजमध्ये पण बेस्ट आहे. म्हणजे आता श्रावण महिना चालू होता ना, तुम्ही येऊन काजू मिसळ पण इथे मस्त ट्राय करू शकता, व्हेज मिसळ. कशी वाटली मिसळ?
एकदम सुंदर, अप्रतिम, झणझणीत, म्हणजे नॉनव्हेजच्या रस्सासारखीच लागते.
झणझणीत. हां, लागते, खाऊ शकता.
श्रावण महिन्यात पण तुम्ही येऊन खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही.
मी जे फूडमध्ये रेग्युलर मीठ व्हाईटवाला नाही तो टाकतो, हे जे रॉक सॉल्ट आहे हे टाकतो.
ओके
त्यांच्यामुळे पण त्यांचे ॲसिडिटीचे पॅरामीटर आहे ते कंट्रोल होतात आणि ते हेल्थ बेनिफिशियल आहे लोकांना.
ओके, ॲसिडिटी याच्यामुळे पण कंट्रोलमध्ये येतं.
त्याच्यामध्ये मॅक्झिमम त्यांच्या बीपीचे पॅरामीटर आहे, ॲडिशनल जे किडनीचे प्रॉब्लेम आहे ते कमी होतो.
ओके, हे बघा, हे आलेत आपले शशी सर. यांना इथले क्रिकेटर सगळे ओळखत असतील, कारण हे क्रिकेटचे द्रोणाचार्य, म्हणजे जसे आपले होते ना आचरेकर, तसे ते ठाण्यातले द्रोणाचार्य शशी सर.
ए पवार मामा, हे देखा तो.
आणि आपला आयुष पण यांच्याकडेच होता क्रिकेट शिकायला, आणि हे MCAला सिलेक्टर म्हणून पण होते.
आता मला गेल्या वर्षी राज्यपाल त्याचे राज्यभवनमध्ये राज्यपालने समाजभूषण पुरस्कार राज्यपालने दिला आणि परत ठाणाभूषण मिळालं.
दिलेलं आहे. हा ना, यांना बरेच पुरस्कार मिळाले, त्यातले मेन मेन त्यांनी तुम्हाला सांगितले, पण बाकीचे बरेच पुरस्कार आहेत त्यांना. आणि हे हॉटेलची जागा आहे जी मेन त्यांचीच होती पहिलं, यांचं हॉटेल तुम्हाला माहीत असेल ठाणेकरांना, बऱ्याच लोकांना. पॅव्हिलियन हॉटेल आहे ना, हे त्यांचंच होतं, त्यांचंच आहे. आणि ह्याच हॉटेलमध्ये आता हे शेडगे बंधूंची मिसळ मिळते आपल्याला छानपैकी.
सर, आमचे पितामह इकडे.
आणि हे बघा, यांचं पॅम्पलेट पण आहे, ह्याच्यावर त्यांचे नंबर आहेत आणि तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी पण मिळेल.
मग करणार ना कळव्यात होते होम डिलिव्हरी त्यांची. हे आमचं इथलं आहे, आमच्या इथे जाऊन
तर आमच्या कळव्यापर्यंत देतात होम डिलिव्हरी. किती किलोमीटरपर्यंत home delivery?
Sir, maximum 5 kilometre, 5 kilometre. आणि ते जास्ती अमाऊंट आहे सपोज कुठे, तो आम्ही पण कुठे पण
म्हणजे मिनिमम किती अमाऊंट पाहिजे? 200 रुपये.
मिनिमम 200.
हां, मिनिमम 200 रुपये. तर तुम्हाला 5 किलोमीटरपर्यंत डिलिव्हरी मिळेल. आणि जर जास्त थोडी तुमची ऑर्डर असेल 500-600ची, तर 6-7 किलोमीटरपर्यंत पण डिलिव्हरी मिळेल. मिळेल ना?
ॲज पर बिझनेस.
मिळेल. ओके.
माझ्याकडे घ्या.
हां,
पहिली गोष्ट म्हणजे की एक आनंद या हॉटेलमध्ये आम्ही इथे, मी इथे लहानपणापासून आजूबाजूला म्हणजे आम्ही राहतो, आजूबाजूलाच राहतो. आम्ही प्रत्येक वेळेला इथे आलेलो आहे, पण आता आम्ही ह्याही वेळा आता परत एकदा आलेलो आहे आणि इकडचा एक आम्ही एक अनुभव बघितला तर म्हटलं तर शेठनी एवढं चांगल्या प्रकारे आम्हाला त्यांनी सहकार्य केलं. प्रत्येक गोष्टीचे रस्स्याचे टेस्ट दिले म्हणजे आणि म्हणजे एकदम म्हणतात ना एक मोठ्या मनाने यांनी आम्हाला एक मस्त चांगला सपोर्ट केला, म्हणजे आम्हाला त्याचा जास्त आनंद वाटला. टेस्ट तर त्यांच्या मिसळला टेस्ट तर भरपूर आहे, पण म्हणजे जास्त अजून आनंद असा झाला की त्यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे कॉपरेट केलं. त्याबद्दल त्यांचा आम्ही धन्यवाद.
हे हॉटेल आहे कुठे तुमचं नक्की ॲड्रेस?
ॲड्रेस हे सेंट्रल मैदान, अपोजिट गेस्ट हाऊस,
सेंट्रल मैदान,
हां,
कोर्ट नाका,
कोर्ट नाका.
ओके.
Thane West.
आता हे तुम्हाला समोर दिसतंय का, हे जिल्हाधिकारी कार्यालय आणि इकडे आहे कोर्ट बाजूला, तर त्याच्याबरोबर समोरच हे हॉटेल आहे आणि याच्या पाठीमागे सेंट्रल मैदान आहे. तर सेंट्रल मैदानात शेडगे बंधूंचं हॉटेल विचारणार तुम्हाला कोणी पण सांगेल. आणि त्याचा प्रॉपर ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देईन, इथे पण तुम्हाला येत असेल व्हिडिओमध्ये, तर तुम्ही नक्की बघा. तर अशा प्रकारे आपल्या शेडगे बंधू व्हेज नॉनव्हेज मिसळ, शेडगे बंधू यांच्याकडे आम्ही आता नॉनव्हेज मिसळचा एकदम मस्त आस्वाद घेतलेला आहे. आणि आमच्यासाठी हा फर्स्ट टाइमच होता, म्हणजे नॉनव्हेज मिसळ मिळते ना हेच आमच्यापैकी किती जणांना माहिती नव्हतं आणि मला वाटतं कोणालाच माहिती नव्हतं. सगळ्यांसाठी आश्चर्यच होतं की आपण नॉनव्हेज मिसळ खातोय ते.
पहिल्यांदाच खाल्ले आम्ही, सर्वांना पहिल्यांदाच खाल्ले.
हां, सर्वांचंच पहिल्यांदा आहे ना. आणि आपल्या प्रेक्षकामध्ये तुमच्यापैकी किती जणांना नॉनव्हेज मिसळ माहिती आहे ते पण मला माहिती नाही आहे. तर बऱ्याच जणांना ती माहीतच नसेल शक्यतो, आणि काही जणांना माहीत असेल पण. तर कोणाकोणाला माहीत नाही त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही ना या शेडगे बंधू मिसळकडे ना व्हेज नॉनव्हेज मिसळ, म्हणजे व्हेज मिसळ तर मिळतेच मिळते चांगली, त्यासोबत नॉनव्हेज मिसळचा नक्की एकदा आस्वाद घ्या, तुम्हाला खूप मस्त वाटेल आणि तुम्हाला पण आनंद येईल. आणि आपला मिसळचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओ मध्ये. Take care, bye bye.